वरवर केली माणसाने, किती काही केलं काही नाही.
नमस्कार. सिंदफण्याच्या तीरावरून आपण सध्या हे व्हिडिओ बनवतोय. या ठिकाणी जे धारवंटा गावातील जी स्मशानभूमी ती उखडून फेकलेली, इतका वेगात हे पाणी होतं. आता तुम्हाला सिंदफणेचा मूळ प्रवाह मी सांगतोय कुठून आहे. आता मूळ प्रवाह मी तुम्हाला वाटत असेल ही खरी सिंदफणा आहे, तर सिंदफणेचा प्रवाह ह्याच्यापेक्षा 15-20 फूट पलीकडे आहे. म्हणजे ह्या काठापासून 20 फूट 25 फूट पलीकडे आहे आणि तिकडून पण 20-25 फूट अलीकडे आहे. हे बाकीचं नहार आहे. हे आवाज कमी कर ना म्हणे, हे असंच करतो का बाबी? 20-25 फूट अलीकडे. आणि या आता खरं कारण काय आहे या सगळ्या धारवंट्याच्या शिवारामध्ये पाणी घुसायचं, तर पौंडूळ नदीचं जे पाणी, हे पाणी मावत नाही. इथं दुहेरी संगम आहे इथं, म्हणजे आपल्या सिंदफणेला ती पौंडूळ नदी मिळते. सध्या तो प्रवाह पण तुम्हाला दिसतोय, वेगळा प्रवाह आहे पलीकडचा आणि प्रचंड पाणी येतं त्याचं. आणि ते पाणी, त्या पाण्याचा इकडून दबाव. आणि राम तू काय म्हणला, तिकडं तिकडं खोली आहे. ह्या इकडं खोली आहे बघा, ह्या खोलीमुळं आणि तिथं वळण आहे, कमळेश्वर धानोऱ्याकडून येणारी जी नदी तिथं वळण आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळं आणि इकडच्या दबावामुळं, या इकडच्या दबावामुळं हे पाणी इकडं प्रचंड प्रमाणावर घुसतं. आता हे घुसलं कुठून, तर हे घुसलं आपल्या भगवान भाऊ सदाफुले यांचं जे शेत आहे त्यांच्या शेतातून हे पाणी घुसलेलं आहे. आता इकडं प्रचंड नुकसान बघा हे. आता हे नुकसान आहे ना, हे न भरून येणार आहे. ही माती इतकी वाहून गेली, ह्या मातीचा थर, ह्या मुळ्या उघड्या पडल्यात. म्हणजे ह्या मुळ्या जवळपास 2-3 फूट आत असतात, म्हणजे 2 फुटाचा थर या शेतकऱ्याचा, म्हणजे ढेरे दाजीचा हा पूर्ण मातीचा थर या शेतीतला गेला आहे. त्यांचं सौर वाहून गेले, सगळ्यांचे सौर वाहून गेले, जवळपास 100 सौर या कडीचे जे होते ते वाहून गेलेले आहेत प्रवाहाबरोबर. तर अशा प्रकारे हे पाणी आतमध्ये घुसतं आणि पूर्ण बेचिराग करतं या सगळ्या भूमीला. तर हे 60-70 वर्षाच्या नंतर हे पहिल्यांदाच घडलं आहे. आता हे हा जो रस्ता दिसतोय तुम्हाला, ही मुख्य आमच्या स्मशानभूमीकडे जाणारी पांदी. तर इथं बघू शकता तुम्ही कसले भराव आलेले आहेत आणि ह्या संपूर्ण भरावामुळं त्याच्यामुळं ह्या शेतीचं प्रचंड नुकसान झालं आहे. आता कारण ना, पहिलं तुमचं शेत कुठपर्यंत होतं, म्हणजे तुम्ही नंतर कुठं डेव्हलप केलं?
पहिलं इथपर्यंत होतं माझं.
नाही नाही, म्हणजे तुम्ही समजा जुनं आपण समजा हे नंतर डेव्हलप केलं का पहिल्यापर्यंत इथं?
पहिल्यापर्यंत इथपर्यंत वैती होतं माझं.
पहिल्यापासून?
मी बाजरी काढली इथून.
नाही नाही नाही, जुनं जुनं समजा 5-10 वर्षापूर्वी काही असं शेत पडीक ठेवलेलं होतं का?
पडीक हे का इकडे ठेवलेले.
अजून आहे का?
अजून.
म्हणजे नहार अजून शिल्लक आहे?
शिल्लक आहे.
मग नाही, मला काय वाटलं की आपल्या शेतकऱ्यांनी भरपूर नहाराकडं.
नाहराकडे काही नाही, इथून कमसे कम 60-70 फूट नाहेर शिल्लक आहे.
शिल्लक आहे अजून.
शिल्लक आहे.
आणि हे तुमच्या हे वडिलोपार्जित वैती सगळं?
वैती रान वैती इथनं वर. हा.
म्हणजे बघा, आपल्याला जे वाटत होतं की नहाराकडं पण बऱ्याच शेतकऱ्यांनी नहाराकडे काही काढलेलं असेल का?
नाही काढलेलं. हे वरल्या शेतकऱ्यांनी बी काढलेलं नाही, त्यांचं बी भरपूर नुकसान झालेली आहे.
पण म्हणजे जर नहार काढला असता सगळं व्हायला गेलं असं, पण कारण नहार काढणं म्हणजे स्वतः शेतीचं नुकसान आहे ना, त्याच्यामुळं काढलेलं नाही.
नाहेर काढलं तर असतं. हा, त्यामुळं काढलेलं नाही.
पण हे पाणी बसत नाही नदीत. हे तुमच्या मागं जी पौंडूळ नदी, ह्या नदीच्या पाण्याच्या प्रेशरमुळं पण हे पाणी म्हणजे हिथूनच खरं पाणी गेलं का आता सध्या?
हे पाणी बसत नाही पलीकडं. हा, हे पाणी इकडे ढकललं जातं. हा, इथूनच गेलं. हे काय इथूनच इकडे ढकललं गेलं खाली.
हे बघा, हे प्रवाह तुम्हाला दिसतो, हे काळूनाना शेत आहे. तुमची विहीर कुठे आता?
विहीर ही काय इथे.
विहीर खाली. आणि ह्यांचं जे सौर आहे ते बघा वाहून गेले पूर्ण, एकदम डॅमेज. एक वर्षाच्या आतलं सौर आहे. असे जवळपास या धारवांटा गावातील शेतकऱ्यांचे 100 सौर व्हायला गेलेले आहेत. आता कळणार हे किती शेत आहे तुमचं बाजरी काढलेली?
बाजरी काढलेली मी 31 गुंठे क्षेत्र आहे माझं हे. हा, बाजरीचं.
हिथं बाजरीचं आणि 2.5 एकर आहे.
आणि समजा एक 2.5 एकर आहे.
आता काय काय पीक आहे इथं?
आता सोयाबीन 1 एकर, मोसंबी 30 गुंठे आणि 30 गुंठे बाजरी होती. बाजरी गेली, मोसंबी गेली आणि सोयाबीन बी गेली.
आता काय ते हा कापूस पण एक सगळा झोपलाय तो.
कापूस बी झोपलेलाच आहे.
भीषण परिस्थिती. हे बघा, ह्यांचे झाडं किती उन्मळून पडलेत. ह्यांनी नहार ठेवलेलं आहे इकडं. सगळ्या नदी भागातील बांधवांनी आपापल्या शेती वाचवण्यासाठी नहार ठेवलेले आहेत. पण जिथं उपजाऊ जमीन आहे तिथं चांगलं करून शेती करण्यायोग्य केलेलं आहे. आणि इकडं ही परिस्थिती, आता नदी सध्या रिकामी आहे, पण परत आभळ भरलं आहे आणि आज पुन्हा एकदा हा निसर्ग परत कहर बरसतो काय असं झालंय.
गज उभा आहे त्याच्या पलीकडून.
म्हणजे सौर हिथं होतं का? हा, हे बघा सौर कुठं गेलंय त्यांचं, एकदम वाहून गेलं. हिथं सौर होतं, हे भगवान मांगदरा शेतात गेलं का?
हा, बघा मग शेतात गेलं.
आणि ती मोसंबी कुणाची?
ती हनुमान मंदिर
हनुमानची मोसंबी ती पण सगळी बाधित आहे.
होती इथे होतो सोड.
असं आहे का? हा, ते काय.